रोल.
आज कैलासवासीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी पद्मजादेवी मोहिते पाटील आणि युवा नेते धवलसिंह मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी उर्वशीराजे मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे. उद्याची नगरपालिकेची अकलूजची नगरपरिषदेची निवडणूक ही त्यांच्या नेतृत्वामध्ये लढण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं घेतलेला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट रास्ते म्हणून निश्चित झालेले आहेत. सव्वीसच्या सव्वीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार अशा पद्धतीनं ही निवडणूक होणार आहे. आणि आजच्या या प्रवेशाच्या निश्चितीच्या नंतर जिल्हाध्यक्ष म्हणून मी या प्रवेशाला निश्चिती द्यायला आलो आहे आणि प्रवेशाचा सोहळा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, या जिल्ह्याचे संपर्कमंत्री आणि कृषीमंत्री दत्तामामा भरणे, त्याचबरोबर या जिल्ह्याचे सहसंपर्कमंत्री आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्यदिव्य सोहळा आयोजित करून प्रवेशाचा कार्यक्रम त्यावेळेला पार पडणार आहे. आणि निवडणुका ह्या दोन दिवसातच अर्ज भरण्याची मुदत संपते, त्यामुळं या संदर्भामध्ये ही एक प्रवेशाच्या संदर्भातली तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता होती, म्हणून आज या ठिकाणी येऊन त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये निश्चित केला. आमचे या भागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धुरा आणि नेतृत्व सांभाळणारे सुरेशजी पालवे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या हस्ते आम्ही आज या नगरपालिकेचे बी फॉर्म पद्मदा पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्याकडं सुपूर्द केलेले आहेत.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल?
ॲडव्होकेट रास्ते या नगराध्यक्षपद देवयानी रास्ते त्यांना न नगराध्यक्षपदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिलेली आहे.
मित्रपक्षाबरोबर अ, तुमची युती राहणार नाही अकलूजमध्ये.
या संदर्भातला निर्णय जो आहे तो आता आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्याकडे दिलेली आहे ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
महाराष्ट्रात ओळख आहे.
प्रश्नच नाही. आणि आणि मी पण आणि मी पण प्रतापसिंह मोहिते पाटील अशा माणसाची पत्नी आहे की ज्यांनी कधी शब्द खाली पडून दिला नाही आयुष्यात.
अजितदादांनी तुम्हाला काही असा विशेष शब्द दिलेला आहे? नाही, आमचा प्रश्न असा आहे की अजितदादांनी तुम्हाला
हो, आणि म्हणून मला त्यांचं व्यक्तिमत्व भावलं की ते बोलतात, ते तसं करून दाखवतात. की आता हो हो असं शब्द असं नाही.
तुम्हाला काय विशेष शब्द देण्यात आलेला आहे दादांकडून?
आमचे आम्ही आमचं वैयक्तिक काही काम होतं, आम्ही बोलत होतो, पण त्यांनी जो सकारात्मक प्रतिसाद दिला मला चर्चेतून की आम्ही म्हटलं की व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देईल, आणि त्यांनी तसंच केलं. हा साधी गोष्ट नाही की एका हाती सव्वीस जणांचे ए बी फॉर्म पाठवून देणं, नाहीतर लोकांना झगडायला लागतं तिथे जाऊन, ह्याचा आला त्याचा नाही आला, त्याचा पोचतो त्याचा अं घड्याळ मागे फिरवायची, मग पाच मिनटं वेळ वाढवून घ्यायची, हे असलं करायची वेळ नाही.
राष्ट्रवादीच्या प्रवेशाने धवलसिंह मोहिते पाटील यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या कार्याला न्याय शंभर टक्के मिळाला असं वाटतं का?
निश्चित, अगदी निश्चित, निश्चित मिळणार. कारण कसं एक कर्तृत्वान आणि धाडसीच एक जण कर्तृत्वांचं हे जाणतो.
ते कोणी कोणाचा हे नाही की जो धाडसी असतो तो धाडसी माणसालाच ओळखतो कसं असतं ते, किंवा ज्याला माहिती असतं की एकमेकाची ताकद काय ते. त्यामुळे आम्हाला जे त्यांनी संधी दिली, आम्ही अजितदादांचे मनापासून आभार मानतो आणि आमच्या कार्यकर्त्यांना निश्चित बळ मिळेल आणि संधी मिळेल काम करायची याची मला खात्री आहे. आणि निश्चित आमचे सव्वीस आमचे उमेदवार निवडून येतील. आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला सहकार्य करावं.